राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज सोळा मे दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आल्यात, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ अखंडितपणे मिळवण्यासाठी ॲग्रीस्टॅक पोर्टलवर नोंदणी करून शेतकरी विशिष्ट ओळखपत्र अर्थात फार्मर I D मिळवणे आता बंधनकारक करण्यात आलेलं आहे. पहा, महसूल मंत्र्यांनी दिलेल्या निर्देशानुसार पुढील काही दिवसात तुमचा फार्मर I D बनवणं अत्यंत गरजेचं आहे. याकरता अंतिम तारीख देखील घोषित करण्यात आली आहे. नेमकी काय तारीख आहे तसेच या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट्स या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. राज्यात सध्या हवामान थोडं अनिश्चित आहे. ढग कुठेही फिरतायत, पण बहुतेक ढग पश्चिमे दक्षिणेकडून उत्तर पश्चिम दिशेनं जात आहेत. त्यामुळे पावसाचा जोर राज्यात सक्रिय आहे. सकाळी सॅटेलाइट इमेज पाहिली तर रत्नागिरी आणि त्याच्या जवळच्या पासच्या किनारपट्टीवर पावसाचे ढग गडद दिसत आहेत. पण उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या उत्तर भागात अजून पावसाचे ढग फारसे दिसत नाहीत. पण येत्या चोवीस तासात नाशिक, पुणे, सातारा, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, बीड, नांदेड या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. पहा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धुळे, नंदुरबार, यवतमाळ, हिंगोली, परभणी, जालना, चंद्रपूर यामध्येही काही ठिकाणी गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. पालघर, ठाणे, रायगडच्या पूर्वेकडील भागातही मेघगर्जनेसह पाऊस पडेल असं दिसतंय. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि मुंबईसारख्या शहरांमध्येही ढग तयार होऊन हलका पाऊस किंवा गडगडाट होऊ शकतो. एकंदर पुढील चोवीस तासात पाऊस होणाऱ्या तालुक्यांवर एक नजर घेऊयात. तालुक्यांच्या पातळीवर पाहिलं तर आज वाईच्या भागात पावसाची शक्यता आहे. पुण्याजवळ थोडा गडगडाट होऊ शकतो. आंबेगाव, जुन्नर, संगमनेर, राहुरी, सिन्नर, देवळा, सटाणा या ठिकाणी सुद्धा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बीडच्या पाटोदा, सोलापूरमधील करमाळा, बार्शी, धाराशिवमधील परंडा, भूम या भागांमध्ये आज पावसाचा जोर वाढू शकतो. वाशिममध्येही काही ठिकाणी पावसाच्या सरी दिसतील. मंगळूरपीर परिसरात आणि लातूर, नांदेडच्या दक्षिण भागांमध्ये निलंगा, शिरूर, अनंतपाळ, देगलूर इथंही पावसाचा इशारा आहे. फुलंब्री, कन्नड या भागांमध्येही गडगडाट आणि पावसाचा अंदाज आहे. इतर तालुक्यांमध्येही पावसाची शक्यता आहे, पण ज्या भागांची नावं घेतली त्यात थोडी जास्तच पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, येत्या चोवीस तासात राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडणार आहे. गरजेप्रमाणे सावधगिरी बाळगा आणि हवामानातील बदलांवर लक्ष ठेवा. दरम्यान तुमच्या भागात वातावरण कसं आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा.
यानंतर बातमी पाहूयात लाडकी बहीण योजना संदर्भातील. राज्यातील शेतकरी कर्जमाफीची वाट पाहत आहेत आणि राज्यातील लाडक्या भगिनी या एकवीसशे रुपयांचा हप्ता महायुती सरकार कधीपासून सुरू करणार याची वाट पाहत आहेत. दुसरीकडे मात्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी नांदेड इथं रविवारी म्हणजेच अकरा मे रोजी लाडकी बहीण योजनेसाठी एक घोषणा केली आहे. ही घोषणा काय होती तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर आपल्याला माहीत आहे की विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेम चेंजर ठरलेली लाडकी बहीण योजना महायुती सरकारनं सुरू केली होती. ही योजना जून दोन हजार चोवीस मध्ये सुरू करण्यात आली. त्यावेळी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिलांसाठी दरमहा पंधराशे रुपये महायुती सरकारनं देण्यास सुरुवात केली. या योजनेमुळे विधानसभा निवडणुकांचे जे काही निकाल आले त्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला महायुतीचं पारडं जड दिसलं आणि त्यामध्ये बहुमत मिळून अभूतपूर्व असं यश महायुती सरकारला मिळालं. परंतु या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याची घोषणा देखील अर्थात आश्वासनही महायुती सरकारनं दिलेलं होतं. तथापि एकवीसशे रुपये कधी मिळणार हा प्रश्न कायम आहे. याबद्दल मंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांनी वेगवेगळी स्टेटमेंट्स आतापर्यंत दिलेली आहेत, अर्थात विधानं केली आहेत. परंतु नेमकं एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींना कधी मिळणार याबद्दल ठोस असं काही उत्तर सांगितलेलं नाहीये. त्याच पद्धतीनं जसं की शेतकरी कर्जमाफीचं नेमकं काय होणार याबद्दलही गोलमाल उत्तर महायुती सरकारमधील मंत्री, आमदार, खासदार यांच्याकडून वारंवार दिली गेली आहेत. कर्जमाफी करू पण ला-, तारीख सांगणार नाही, त्याच पद्धतीनं लाडक्या बहिणींचे एकवीसशे रुपये हळूहळू देऊ पण नेमकी तारीख सांगणार नाही, अशा पद्धतीचा एक डाव महायुती सरकार लाडक्या बहिणींसोबत आणि लाडक्या शेतकऱ्यांसोबत खेळत आहे. राज्यातील लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिला आहेत त्यांना चाळीस हजार रुपये कर्ज उपलब्ध करून देण्याची घोषणा यावेळेस केली आणि त्यासाठी राज्य सरकार विचार विनिमय करत आहे अशी माहिती सुद्धा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. आता हे चाळीस हजार रुपये किती महिलांना मिळू शकतात किंवा काय याबद्दल अजून स्पष्टपणे अधिकृत अशी काही भूमिका राज्य सरकारकडून पुढे आलेली नाहीये, त्याबद्दलचा निर्णय अजून घेण्यात आलेला नाहीये. खरं तर याबद्दल राज्य सरकार विचार विनिमय करत आहे. यानंतर मंत्रिमंडळ बैठकीत या प्रस्तावावर चर्चा होईल, ती कधी होईल, काय होईल याबद्दलही अपडेट आपल्याकडे आलं तर त्यावेळेस आपण त्याचा अपडेट घेऊच. मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा झाल्यानंतर त्याचा शासन निर्णय प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर आपल्याला स्पष्टपणे कळेल की कोणत्या महिला या चाळीस हजार रुपये कर्जासाठी पात्र असणार आहेत. तर खरं तर दोन कोटी सेहेचाळीस लाख महिला आता लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात राज्य सरकारकडून कात्री लावली जाते.
कारण राज्य सरकारला या योजनेसाठी मोठा खर्च उचलावा लागतोय आणि त्यामुळे राज्याच्या तिजोरीवरील आर्थिक भारही वाढलेला आहे, असा दावा राज्य सरकारच्या वतीनं करण्यात येतोय. त्यामुळं या योजनेतून मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींना वगळण्याचा सपाटा राज्य सरकारकडून लावल्याचं बोललं जात आहे. यावरून विरोधकांनीही मोठ्या प्रमाणात रान पेटवलेलं आहे आणि त्यावरून राज्य सरकार मागच्या काही काळात मोठ्या प्रमाणात टीकेचा भडीमारही आपल्याला पाहायला मिळतोय. या योजनेसाठी चाळीस हजार रुपये ज्या महिलांना दिले जाणार आहेत ते कसं दिले जाणार आहे, तर याच्याबद्दल बेसिक जी काही माहिती उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या भाषणात सांगितली ती अशी होती की चाळीस हजार रुपये दिले तर काही महिलांना त्यातून एक लघु उद्योग सुरू करता येईल आणि त्या भांडवलावर त्या आपला उदरनिर्वाह पूर्ण करू शकतात. लाडक्या बहिणींना चाळीस हजार रुपये हे कर्ज बँकांकडून दिलं जाणार. दीड हजार रुपये जे काही आता लाडकी बहीण योजनेतून दिले जातात त्याच्या आधारावर जे काही कर्ज होतं ते लाडक्या बहिणींना दिलं जाणार आणि त्यासाठी राज्य सरकार पुढाकार घेणार असून राज्य सरकार विचार करत आहे असा उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा दावा आहे. अशा पद्धतीची एखादी योजना कर्ज उपलब्ध करून देणं, लघु उद्योगांसाठी भांडवल उपलब्ध करून देणं ही खरं तर चांगली गोष्ट आहे. खरं तर पण मूळ मुद्दा हा आहे की या योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांची संख्या किती आहे आणि किती महिला यासाठी पात्र ठरणार आहे. त्यामुळे या योजनेबद्दल अजित पवारांनी आता घोषणा जरी केली असेल तरी त्याचं सुतोवाच केले असतील, संकेत दिले असतील तरी पुढच्या काळात या योजनेतून किती महिलांना खरोखरच लाभ मिळतो आणि चाळीस हजार रुपये मिळू शकतात हा खरं तर महत्त्वाचा प्रश्न आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विरोधकांना सुद्धा एक टोला लगावला होता की दोन दोन दिवस किंवा एक महिना या योजनेचे पैसे देण्यासाठी विलंब झाला तर विरोधकांकडून अफवा पसरवल्या जातात. या अफवांवर लाडक्या बहिणींनी विश्वास ठेवू नये. खऱ्या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळत राहणार आहे आणि योजना बंद होणार नाही. उलट आम्ही नवीन प्रस्ताव आणलेला आहे, काही बँका पुढे आलेल्या आहेत आणि त्यातून चाळीस हजार रुपये हे जे काही भांडवल आहे ते महिलांना या लाडक्या बहिणींना उपलब्ध करून देण्यात येईल. त्यासाठी काही चांगल्या सहकारी बँका पुढे आलेल्या आहेत, त्यातून या महिलांना भांडवली गुंतवणुकीसाठी हे चाळीस हजार रुपये उपलब्ध करून द्यायचे आणि त्यांचा कर्जाचा हप्ता लाडकी बहीण योजनेतून वळता करायचा आहे, असंही अजित पवारांनी या संदर्भात सांगितलेलं आहे. तर आता याबद्दल नेमका निर्णय काय होतो, तुम्हाला काय वाटतं की राज्य सरकार एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन अजून पूर्ण करत नाही, दुसरीकडे चाळीस हजार रुपये कर्ज स्वरूपात का होईना पण लाडक्या बहिणींना उपलब्ध करून देईल का? जे तुमची काही प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये नक्की करून सांगा. यानंतर पाहूया पूर्व मौसमी पावसाचा तडाखा, अनेक हेक्टर पिकांचं नुकसान. चालू मे महिन्यात राज्यात जोरदार पूर्व मौसमी पाऊस पडला आणि यामुळे राज्यात तब्बल बावीस हजार दोनशे तेहतीस हेक्टर जमिनीवरील पिकांचं नुकसान झालंय. या नुकसानात अमरावती जिल्ह्याचं सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे. इथल्या दहा हजार सहाशे छत्तीस हेक्टर पिकांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालंय.
पहा, कृषी विभागानं एक ते तेरा मे या काळातील पावसाचा पंचनामा तयार करून सरकारला सादर केलाय. आता या नुकसानीसाठी मदत व पुनर्वसन विभागाकडे मदतीचा प्रस्ताव पाठवला जाणार आहे. राज्यात अजूनही पूर्व मोसमी पाऊस जोरात सुरू आहे, त्यामुळं खास करून फळपिके आणि उन्हाळी पिकांवर मोठा परिणाम झालाय. पण एक बाजू पाहिली तर खरीप हंगामासाठी हा पाऊस चांगला आहे. जिरायती शेती आणि ऊसांच्या लागवडीसाठी हा पाऊस फायदेशीर ठरतो. पण सध्या राज्यात आंब्याचा हंगाम सुरू असताना कांदा, ज्वारी, भात, भुईमूग, भाजीपाला, लिंबू, मका, केळी, पपई यांसारख्या उन्हाळी पिकांची काढणी चालू आहे. या काढणीच्या काळात पडलेल्या पावसामुळे मोठा फटका बसतोय. विशेषतः नाशिक, जालना, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, पालघर, धुळे, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यात नुकसान जास्त झाले असून शेतकरीही मोठ्या संकटात आहेत. शेतकरी वर्गासाठी हा काळ फारच कठीण आहे, पण शासनानं वेळीच मदत देऊन त्यांचा आधार द्यावा अशी अपेक्षा आहे शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातही अवकाळी पावसानं नुकसान केलंय का, का तुमचं वैयक्तिक नुकसान झालंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. यानंतर पाहूया राज्यातील प्रमुख पिकांचे बाजारभाव. राज्यात सध्या वादळी पाऊस सुरू आहे आणि याचा लिंबाच्या बाजारभावावर मोठा परिणाम दिसून येतोय. वादळामुळे काही ठिकाणी लिंबू बागांची मोठी नासाडी झाली आहे. फळं पडल्यानं बाजारात तीन दिवस लिंबांची आवक भरपूर होती, पण पावसाळी वातावरणामुळे नंतर लिंबाला बाजारात तसा उठाव कमी दिसला. यामुळे भाव थोडेसे खाली गेले होते, पण कालपासून लिंबाच्या भावात सुधारणा दिसून येते आहे. आज लिंबाला बाजारात सरासरी पाच हजार ते सहा हजार रुपयांपर्यंत भाव मिळतोय. पुढील काही दिवस वादळी पावसाचा जोर कायम राहणार असल्यानं लिंबाच्या भावात चढ उतार सुरू राहतील अशी अपेक्षा लिंबू व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. तर लसणाच्या बाजारातही चांगलीच हालचाल सुरू आहे. सध्या लसणाची आवक चांगली सुरू असून मालातील ओलावा कमी होतोय. लग्न समारंभ आणि इतर मागणीनिमित्त लसणाचा उठाव वाढलेला आहे. सध्या लसणाला बाजारात सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहेत. पुढच्या काही आठवड्यात बाजारातील आवक कमी होणार आहे, त्यामुळे भावात थोडी सुधारणा होऊ शकते असा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. देशभरात तुरीच्या भावावर दबाव आहे. तुरीची आवक कमी असून सुद्धा उत्पादन कमी आहे. तरीही आयातीचं वाढलेले प्रमाण आणि इतर कडधान्यांचे कमी दर यामुळे तुरीच्या भावावर दबाव दिसतोय. सध्या तुरीला सहा हजार ते नऊशे आणि सात हजार ते तीनशे रुपयांपर्यंत भाव मिळतोय. पुढील महिन्याभरात तुरीच्या भावात चढ उतार दिसून येऊ शकतात. खरीप हंगामात तुरीची लागवड किती होईल आणि आयात किती होईल यावर भावांचा पुढील वेग ठरेल असं तज्ज्ञांचं मत आहे. वादळी पावसाच्या पपईच्या भावावरही परिणाम झालाय, ज्यामुळे मागणी कमी झाली आणि बाजार भावात नरमाई आली. मागील चार दिवसांपासून पपईला सरासरी शंभर एक ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे, पण पुढच्या काही दिवसात आवक कमी होण्यामुळे भावात थोडा उभार होईल असा व्यापाऱ्यांचा अंदाज आहे.
सोयाबीनचं पाहायचं झालं तर आंतरराष्ट्रीय बाजारातही काही चढ उतार आहेत. अमेरिका आणि चीनमध्ये व्यापार युद्धाला नव्वद दिवसांचा विराम मिळाल्यामुळं चीनकडून अमेरिकेतून सोयाबीनची खरेदी वाढेल अशी अपेक्षा होती, त्यामुळे सोयाबीनच्या भावात थोडी वाढ झाली होती, पण कालपासून पुन्हा चढ उतार सुरू आहेत. देशातील बाजारात सध्या सोयाबीनला चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांपर्यंत भाव मिळतोय. पुढील काही आठवड्यात आंतरराष्ट्रीय बाजारातील भाव आणि देशातील मागणीवरून सोयाबीनच्या भावात स्थिरता राहण्याची शक्यता आहे. यानंतर पाहूयात मान्सून संदर्भातील महत्त्वाची अपडेट. नैऋत्य मोसमी वारे अर्थात मान्सून गुरुवार दिनांक पंधरा मे रोजी अरबी समुद्रात दाखल झालाय. मालदीवच्या काही भागांसह श्रीलंकेच्या किनारपट्टीपर्यंत मान्सूननं प्रगती केल्याचं हवामान विभागानं जाहीर केलंय. अंदमान बेटे आणि बंगालच्या उपसागरातही मान्सूननं चाल केली आहे. मान्सूनचा प्रवास वेगानं होत असून सत्तावीस मे पर्यंत मान्सून केरळमध्ये पोहोचण्याचे संकेत आहेत. यंदा सर्वसाधारण वेळेच्या तब्बल पाच दिवस आधीच तेरा मे रोजी मान्सून पश्चिम बंगालचा उपसागर, निकोबार बेटे आणि दक्षिण अंदमान समुद्रात मान्सून दाखल झालाय. यानंतर मान्सूनची वाटचाल सुरूच असून गुरुवार दिनांक पंधरा मे रोजी मान्सूननं दक्षिण अरबी समुद्रासह मालदीव, भारत आणि श्रीलंकेच्या दरम्यान कोमोरिन भाग व श्रीलंकेच्या दक्षिण किनारपट्टी मान्सूननं प्रगती केली आहे. मान्सूनच्या वाटचालीस पोषक हवामान असल्यानं पुढील दोन ते तीन दिवसात अरबी समुद्र, मालदीव, कोमोरिन आणि बंगालच्या उपसागराचा आणखी काही भागासह संपूर्ण अंदमान बेटांवर मान्सून व्यापण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. यानंतर पाहूया आजची महत्त्वाची आणि मोठी बातमी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजनांचा लाभ अखंडितपणे मिळवण्यासाठी ॲग्रीस्टॅक पोर्टलवर नोंदणी करून शेतकरी विशिष्ट ओळखपत्र अर्थात फार्मर I D मिळवणं आता बंधनकारक करण्यात आलंय. पहा, महसूल मंत्र्यांनी दिलेल्या निर्देशानुसार येत्या एकतीस मे पर्यंत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांची शंभर टक्के नोंदणी पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आले असून यासाठी महसूल विभाग युद्ध पातळीवर कार्यरत आहे. शेतकऱ्यांमध्ये याबाबत जागरूकता निर्माण करण्याचं आणि नोंदणीसाठी आवाहन करण्याचं काम जिल्हाधिकारी, तहसील आणि तलाठी कार्यालयामार्फत वेगानं सुरू आहे. केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी पीएम किसान योजनेच्या पुढील हप्त्यासाठी पात्र लाभार्थ्यांची ॲग्रीस्टॅक पोर्टलवर नोंदणी असणं अनिवार्य करण्यात आलंय. पहिल्या टप्प्यामध्ये पीएम किसानच्या लाभार्थ्यांना शंभर टक्के नोंदणी करण्याचं लक्ष देण्यात आलं होतं. तथापि अजूनही राज्यातील साधारणपणे तेरा ते वीस टक्के लाभार्थी नोंदणीपासून वंचित असल्याची माहिती आहे. हे शेतकरी नोंदणी न केल्यास पीएम किसानच्या संभाव्य विसाव्या हप्त्याला मुकू शकतात. त्यामुळे एकतीस मे पूर्वी या सर्व शेतकऱ्यांची नोंदणी करून त्यांना पीएम किसान तसेच राज्य शासनाच्या नमो शेतकरी योजनेच्या लाभासाठी पात्र करण्यावर भर दिला जातोय. आता तुम्हाला सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुम्हाला पीएम किसान आणि आपल्या राज्याची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या अंतर्गत अखंडित हप्ते मिळवायचे असतील तर आपण लवकरात लवकर फार्मर I D नोंदणी करून घ्या. केवळ पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनाच नव्हे तर राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांसाठीही आता फार्मर युनिक I D गरजेचा ठरतोय.
लवकरच सुरू होणाऱ्या महाडीबीटी फार्मर स्कीम किंवा शेतकऱ्यांसाठी विकसित केल्या जाणाऱ्या सिंगल विंडो ऑफ इंटरफेस असलेल्या फार्मर ॲपद्वारे दिल्या जाणाऱ्या प्रत्येक योजनेसाठी हा युनिक I D अनिवार्य असेल. याशिवाय शेतकऱ्यांना दिला जाणारा कोणताही लाभ या I D शिवाय मिळणार नाही, असं स्पष्ट निर्देश आता केंद्र व राज्य शासनाकडून निर्धारित करण्यात आले आहेत. यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपोटी दिले जाणारे निविष्ठान अनुदान, जसे की गारपीट, दुष्काळ, अतिवृष्टी, सततचा पाऊस किंवा पूरस्थितीमुळे मिळणारी मदत, यासाठी देखील शेतकऱ्यांची केवायसी करताना हा युनिक I D मागितला जाईल. या संदर्भातील शासकीय अध्यादेश अर्थात जी आर देखील निर्गमित करण्यात आला आहे. इतकंच नव्हे तर सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत यावर्षीच्या खरीप हंगामाचा पीक विमा भरतानाही शेतकऱ्यांना हा युनिक I D number देणं बंधनकारक असणार आहे. शेतकरी स्वतः ॲग्रीस्टॅक पोर्टलवर अगदी सहजपणे पाच मिनिटात नोंदणी करू शकतात. यासाठी त्यांना त्यांचा गट नंबर, खाते number, Aadhaar number, mobile number किंवा त्यावर आलेला ओ टी पीची आवश्यकता असेल. कोणती कागदपत्र अपलोड करायची किंवा किचकट प्रक्रिया यामध्ये नाहीये. शेतकऱ्याला त्याच्या नावावरील जमीन, तिचा सर्वे नंबर आणि क्षेत्रफळाची माहिती असणं पुरेसं आहे. जर शेतकऱ्यांना स्वतः नोंदणी करणं शक्य नसेल तर ते आपल्या जवळच्या आपले सरकार किंवा सेवा केंद्रावर अर्थात सी एस सी सेंटरवर जाऊन ही युनिक I D number अर्थात जनरेट करू शकतात. सी एस सी केंद्र चालकांना प्रति नोंदणी पंधरा रुपयाचं अनुदान शासनाकडून दिलं जाणार आहे. अनेक शेतकऱ्यांनी नोंदणी केली असली तरी त्यांची स्थिती अप्रूव्ड ऐवजी वेटिंग किंवा पेंडिंग दाखवत असण्याची शक्यता आहे. नोंदणी यशस्वी झाल्यावर मिळणारी युनिक I D number हाच सर्वात सध्या महत्त्वाचा टप्पा आहे. अन्नदाता कार्ड वितरणाची प्रक्रिया पुढील टप्प्यात शक्यतो पंतप्रधानांच्या हस्ते एका विशेष कार्यक्रमाद्वारे सुरू केली जाईल. नोंदणीला मंजुरी देण्याचं काम तलाठी कार्यालय आणि महसूल विभागाकडे सोपवण्यात आलेलं आहे. काही प्रकरणांमध्ये प्रणाली थेट अर्थात ऑटोमॅटिक सिस्टम मंजुरी देते, तर जिथं शेतकऱ्यांचा डाटा गुंतागुंतीचा आहे, सामायिक जमिनी आहेत किंवा जमिनीचं रेकॉर्ड अद्ययावत नाही, अशा ठिकाणी तलाठ्यांमार्फत पडताळणी करून मंजुरी दिली जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी नोंदणी करण्यावर लक्ष केंद्रित करावं. शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांपासून वंचित न राहणाऱ्यांसाठी शेतकऱ्यांनी एकतीस मे पूर्वी आपली नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.